शुभ सकाळ झाली आणि रेल्वेचा प्रवास सकाळी सकाळी सुरू झाला. आज मला जायचं होतं घरी, तरी मी अचानक अनुला सोडून निघालो एअरपोर्टवरून घरी. तर ठाण्याला पोचल्यानंतर बघा इथे डॉगेश भाई भेटले आपल्याला. मला काही अचानक गावी काम आल्यानंतर मी घरी निघालो. बसायला जागा भेटली मस्त बसायला. बघा तो बाजूला एक गोंडसवाना पोरगा होता, खूप त्रास दिला त्या मुलाने मला बसण्यासाठी. नंतर मी पोचलो चाळीसगाव स्टेशनला. माझा 8 तासाचा प्रवास मी फक्त तुम्हाला 2 ते 3 मिनिटात दाखवणार आहे कसा तरी. तर आता मी चालत चालत जात होतो घरी. तर निघालो तिथून आता बसस्टॉपकडे. तर बसस्टॉपकडे पोचायला मला लागतील आता 2 ते 3 मिनटं. आता इथून पोचल्यानंतर मी बसमध्ये बसल्यानंतर रस्त्यात मला बघा असं घटना दिसते, इथे एक मोठा ॲक्सिडेंट झाला, सगळी लोकं जमलेली. तर ॲक्सिडेंट नुकताच पाहत पाहत पोचलो मी टाकळीला, माझ्या गावाच्या अगदी जवळ. तर चला आता बघा ॲक्सिडेंट तर बघितला आपण, पुढं आता पुढे आता पोचलो मी जसं माझ्या घरी. आता हे माझं घर ऑरेंज कलरचं. आता बघा मी घरी पोचलो, आता मस्त वाटलं. घरी परत 2 तास मी थांबलो आणि परत निघालो चाळीसगावसाठी, कारण लगेच कामायन एक्सप्रेसने मला परत यायचं होतं. चाळीसगावला पोचलो, स्टेशनला बसलो, थोडे चालत केले, मस्त ट्रेनमध्ये बसायला जागा पण भेटली. बघा तुम्ही मस्त बसलो, ऐश करत होतो मस्त बसून. प्रवास लगेच परतीचा चालू सुरू झाला. मग मी आता पोचलो सकाळी उठून ॲक्वालाईनला, कारण रात्री खूप उशीर झालेला झोपायला. तर ब्लॉग परत सकाळी स्टार्ट केला. तर सकाळी सकाळी उठून आता मी चाललो अनुला घ्यायला.
शेवटी पोहोचलो मी आता एअरपोर्टला. तर आजचा आपला छोटासा व्लॉग इथेच संपूया. भेटू आपल्या उद्याच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर चला.